राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे चंद्रपूर शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक दीपक जयस्वाल, विनोद लाभाने, महानंदा वाळके आणि राजेंद्र आखरे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मंगळवारी मुंबई येथे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करून घड्याळ बांधले. अजितदादा पवार यांच्या हस्ते हा पक्ष प्रवेश झालाय. यावेळी माजी मंत्री तथा आमदार धर्मराव बाबा आत्राम यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. मात्र अजित पवार गटाचे चंद्रपूर जिल्हाध्यक्ष नितीन भटारकर व शहर जिल्हाध्यक्ष राजीव कक्कड हे दोघेही अनुपस्थितीत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात मागील अनेक दिवसांपासून पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते अस्वस्थ होते. ज्येष्ठ नेते पवार यांच्याकडून स्थानिक पातळीवर आर्थिक पाठबळ व शक्ती मिळत नसल्याने ही अस्वस्थता होती. मनपा, जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील कुठल्याही हालचाली नव्हत्या. त्यामुळे चंद्रपूर शहर अध्यक्ष दीपक जयस्वाल यांच्या नेतृत्वात माजी नगरसेवक व काही पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटाला सोडचिठ्ठी दिली. अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर गडचिरोलीचे माजी मंत्री आमदार धर्मराव बाबा आत्राम यांच्या नेतृत्वात मंगळवारी मुंबईत हा पक्षप्रवेश घेण्याचे ठरले. त्यानुसार जयस्वाल यांच्यासह पंधरा जण मंगळवारी सकाळी मुंबईत दाखल झाले. त्यानंतर उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी चंद्रपूर शहर अध्यक्ष दीपक जयस्वाल, माजी नगरसेवक राजेंद्र आखरे, विनोद लभाने यांच्यासह पंधरा जणांनी यावेळी प्रवेश केला.